तेच म्हणणं आहे की पालकमंत्र्यांनी आपटेवर करण्यापेक्षा, आपटे हा तुमचा कॉन्ट्रॅक्टरच नाही होता ना, आपटे कॉन्ट्रॅक्टर कोणता होता? नौसेनेचा. नौसेनेने तक्रार केली पाहिजे होती ना, तुम्ही नौसेनेवर तक्रार केली पाहिजे होती. तुम्ही तक्रार आपटेवर केलीत आणि आपटेला 8-10 दिवस स्वतःहून पोलीस स्टेशनला, समजा एखादा सेन्सिटिव्ह विषय आहे तो त्यांच्या घरातच सापडतो, म्हणजे एवढी गृह खातं महाराष्ट्रातलं एवढं बेजबाबदार आहे की काय, की एखाद्या आरोपीला संपूर्ण देश, महाराष्ट्र आणि देशामध्ये विषय केला असताना तो आरोपी घरातच सापडतो, म्हणजे त्याला कुठेतरी ह्यांनी लपवून ठेवलं होतं. आणि पुन्हा त्याला आता पोलीस कस्टडीनंतर, पोलीस कस्टडी सुद्धा त्यांनी काय खरं आपण बघतो की एखाद्या सेन्सिटिव्ह विषयाच्या आरोपीने काय माहिती दिली हे बाहेर पब्लिक केलं जातं, म्हणजे पोलिसांचे अधिकारी ते सांगतात, परंतु ह्या याच्या संदर्भात त्याला आरोपीला गुप्त ठेवण्यात आलं, त्याचे स्टेटमेंट काय बाहेर देण्यात आलं नाही. परंतु त्याच्या आमच्या माहितीप्रमाणे, काल मंदारकिनींनी सांगितल्याप्रमाणे, आमच्या मंदारकिनीच्या माहितीप्रमाणे 26 लाख रुपये त्याला दिले असं स्टेटमेंट आहे. तर पोलिसांनी असं स्टेटमेंट असं त्या असं दिलं, मग ते स्टेटमेंट खरं आहे की खोटं आहे, किंवा त्यांनी आरोपपत्रात काय हे केलं आहे, त्यांनी आपलं स्टेटमेंट आरोपाचं देणार ना, ते पोलिसांनी खरं तर तो लोकांकडे हे केलं पाहिजे, उघड केलं पाहिजे की हा पोलीस हा आमचा तपास आहे, या तपासाप्रमाणे त्याला बाबा 25 लाखच मिळाले आहेत, इतर पैसे कोणाला मिळाले आहेत, हे सगळे पोलिसांनी सांगितलं पाहिजे.
असं त्यांनी म्हटलंय, स्टेटमेंट त्यांनी.
म्हणजे पोलीस कमी पडतायत या याच्यामध्ये असं वाटतं.
नाही, पोलीस कमी पडण्यापेक्षा पोलिसांवर दबाव आहे, भ्रष्टाचाराचा संगमच सरकारचा आणि आहे, आणि त्यामुळे हे करतात. परंतु आता आपण माझं असं तुम्हाला विनंती आहे की आपण दोन विषयाचे करू नका. हे 5.5 कोटी रुपयाचा नवीन भ्रष्टाचार आहे. हे आमचं म्हणणं आहे की हे पैसे नौसेनेनेच खर्च केलेले आहेत आणि हे या पैसे हे काढतं, ह्यांनी काढून हे ह्या जे कोण प्रमुख असतील यांनी पैसे काढून त्याच्यात भ्रष्टाचार केलेला आहे.
म्हणजे
नौसेनाच्या दिनानिमित्त सरकारच्या माध्यमातून, जिल्हा नियोजनच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. आता आपण बघितलं असेल की नौसेनेचे जे कार्यक्रम असतात, तर नौसेनेच्या कार्यक्रमाचा मंडप कोण घालणार आहे? नौसेनेचा कार्यक्रम होता ना, नौसेना दिन, नौसेनाच घालणार आहे. मग तुमचा आता बॅरिकेडसाठी तुम्ही 1.5 कोटी रुपये खर्च केला त्याच्यात आहे, म्हणजे ह्याच्यातच आहे, माहिती त्यांनी दिले कसे आम्ही खर्च केले ते.
हा.
बॅरिकेडसाठी 1.5 कोटी रुपये खर्च केले. हे आता बॅरिकेड येणार, मोदी येणार तर नौसेनेच कार्यक्रम खर्च करणार ना, आणि 1.5 कोटी हा खर्च बॅरिकेड म्हणजे मोठाच आहे, तरी पण परत हे आता मोदींच्या हेलिकॉप्टरसाठी इंधनासाठी 38 लाख रुपये खर्च करणार आहेत, असं पाहिलं नसेल ना.
नवीन आहे, कायमस्वरूपी बसले.
हो, नियोजनचे पैसे हे sindhudurg जिल्ह्याच्या विकासासाठी हक्काचे पैसे आहेत. ह्या पैशामध्ये भ्रष्टाचार झाला असा आमचा आरोप नाही, तर आमचे पुरावे या ठिकाणी आहेत. खरं तर हे 5 कोटी रुपये जे नौसेनेने खर्च केले तेच पुन्हा यांनी खर्च करून पैसे काढलेत की काय. आणि ज्याप्रमाणे पुतळ्या कामासाठी 25 लाख रुपये त्या पुतळ्याकाराला दिलेले आहेत, मूर्तिकाराला, आणि इतर पैशाचा भ्रष्टाचार झालेला आहे. पुतळ्याच्या सुशोभीकरणामध्ये 6 पार्ट करून त्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, आणि त्यामुळे ह्या भ्रष्टाचारासंदर्भात कोणच काय बोलत, सत्ताधारी चिडीचूप आहेत. या उलट आम्ही हे करतो म्हणून आमच्यावर आरोप केले की पुतळ्याच्या पाडण्यामध्ये आमचा हात आहे म्हणून. काही लोक पुरावे देतो म्हणून सांगितले, ते आता महिनाभर झाले ते पुरावे देऊ शकले नाहीत. म्हणजे भ्रष्टाचाराचं लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी हा प्रकार आहे, परंतु आम्ही हा प्रकार चालू देणार नाही. आम्ही या संदर्भात लोकांकडे हे भ्रष्टाचाराच्या गोष्टी आहेत ते लोकांकडे उघड करणार आहोत आणि आम्ही विरोधक म्हणून आरोप करत नाहीत, तर आम्ही ह्या संदर्भात शिवप्रेमी म्हणून किंवा आम्ही आमच्याकडे पुरावे आहेत म्हणून हे आम्ही आरोप करतोय. या संदर्भात लवकरात लवकर ह्यांनी स्पष्टीकरण दिलं पाहिजे, जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्टीकरण दिलं पाहिजे आणि त्याचबरोबर आम्ही या अधिकाऱ्यांच्या संदर्भात जे आमच्या हायकोर्टात याचिका आहे त्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या विरोधात आम्ही या संदर्भात हायकोर्टामध्ये त्यांना पण पार्टी करणार आहोत.